Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
आपल्या उत्पादनातून राज्य पातळीवर ठसा उमटवणारे तारदाळ गावचे सुपुत्र यशस्वी उद्योजक श्रीकांत चौगुले यांना बिझनेस एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या या कामगिरीने तारदाळच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. तारदाळ येथील महालक्ष्मी ॲग्रो फूड्स गेली वीस वर्षे महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात व्यवसाय करते. बेसन, मसाला चटणी, सर्व प्रकारचे घरगुती मसाले, हळद पावडर, धना पावडर यासह अनेक उत्पादनांची निर्मिती करून ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची उत्कृष्ट सेवा करत आहे. त्यांच्या या उत्कृष्ट सेवा व उत्पादनाची दखल घेत महालक्ष्मी ॲग्रो फूड्सचे सर्वेसर्वा श्रीकांत भाऊसो चौगुले यांना बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस उत्कृष्ट मसाले उत्पादक म्हणून बिझनेस एक्सलन्स पुरस्कार अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा नाशिक येथे पार पडला. या पुरस्काराबद्दल चौगुले यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.